बैठकीचं काय उद्दिष्ट होता कुणबी मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या नोंदीप्रमाणे या महाराष्ट्र राज्यांचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब एकनाथजी शिंदेसाहेब या तिघा सरकारने सा, सा, मिळून या महाराष्ट्रातील कुणबी मराठा मराठा कुणबी आणि कुणबी अशा या आरक्षणामध्ये त्यांना सवलत दिलेली आहे आणि या सवलतीचा शासन निर्णय दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी या महाराष्ट्र शासनानं पारित केलेला आहे आणि या महाराष्ट्रातील देवेंद्रजी फडणवीस साहेबांना या समस्त महाराष्ट्रातील बंजारा समाजाच्या वतीनं एकच मागणी करतो ज्याप्रमाणे या हैदराबाद गॅजेट निजामाच्या नोंदीप्रमाणे निजामाच्या महसूलच्या रेकॉर्डप्रमाणे या या महाराष्ट्रातील बंजारा समाजांना देखील एस टी आरक्षणमध्ये प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं पाहिजे तो आमच्या हक्काचा आहे आणि आत्तापर्यंत या महाराष्ट्रातील बंजारा समाज एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण न मिळाल्यामुळं आमच्या या बंजारा समाजाचे धर्मगुरू श्री संत रामरावजी बापू महाराजांनी देखील आत्तापर्यंत ते केंद्र शासनाकडे देखील त्यांची मागणी होती या समस्त बंजारा समाजाला महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं पाहिजे आणि संत रामराव महाराजांना देखील केंद्र शासनाच्या वतीनं त्यांनी शब्द दिलेला होता परंतु केंद्र शासनानं देखील आणि राज्य शासनानं तो शब्द पूर्ण केलेला नाही आणि महाराष्ट्र राज्याच्या देवेंद्र फड पर, फडणवीस साहेबांना एक कळकळीची विनंती आहे महाराष्ट्र राज्यामधले जे काय बंजारा समाज आहे त्यांची देखील गॅजेटमध्ये या निजामाच्या रेकॉर्डमध्ये तरतुदी आहेत नोंदी आहेत आणि हा बंजारा समाज एस टी प्रवर्गामध्ये नक्कीच येतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठीमागच्या काळामध्ये वेगवेगळ्या मंचावरती त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे या महाराष्ट्र राज्यामधील जो काही बंजारा समाज आहे त्या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळून देण्यासाठी जे देखील त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला मोठ्या स्वरूपाचा अन्याय झालेला आहे आणि या निजामाच्या काळामध्ये जे काही राज्य होते त्या राज्य आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यामध्ये या हैदराबाद गॅजेटच्या प्रमाण आरक्षण दिले आणि आमचाच बंजारा समाज त्या ठिकाणी आमच्या आमच्या बोलीभाषा रान आणि एकमेकाच्या विवाहाच्या देखील या ठिकाणी व्यवहार होतात त्या पद्धतीनं त्या गॅजेटच्या नोंदीप्रमाणं आम्हाला देखील एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिलंच पाहिजे या महाराष्ट्र राज्यामधला ऐंशी टक्के बंजारा समाज हा कष्टकरी आहे कामगार का आहे हा उस्तोड कामगार आहे पन्नास टक्के या महाराष्ट्र राज्यामध्ये या महाराष्ट्रातील बंजारा समाज उस्तोड कामगार आहे त्यापैकी गौंडी काम करणार आहे त्यापैकी ईड काही प्रमाणामध्ये वीटभट्टीवर भट्टीवर काम करणार आहे आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त पाच टक्के काही अल्पभूधारक शेतकरी आहेत काही भभूधारक आहेत आणि पाच टक्के इतर व्यवसायामध्ये छोट्या मोठ्या आपलं उदरनिर्वाहासाठी जे व्यवहार करत असतील परंतु या महाराष्ट्र राज्यामध्ये आज देखील हा बंजारा समाज दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो झाडी जंगलामध्ये राहतो आणि आज देखील मोठ्या स्वरूपामध्ये हा लापेष्टामध्ये हा महाराष्ट्रातील बंजारा समाज जगत आहे त्यासाठी या महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे विशेषतः देवेंद्रजी फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे आपण ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या मंचावरती जे घोषणा केलेली आहेत त्या घोषणेप्रमाणे या महाराष्ट्र राज्यातील या बंजारा समाजा देखील कुणबी मराठा आरक्षण ज्या पद्धतीनं तुम्ही शासन निर्णय पार, पारित पारित केलात तुमच्याकडे आम्ही आंदोलन करण्याची गरज नाही तुमच्याकडे निवेदन देण्याची गरज नाही तुमच्याकडे सर्वच पुरावा आहे गॅजेटचा पुरावा आहे त्या पुरावाच्या अनुषंगानं आंदोलन करण्याच्या अगोदर या महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाजानं एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण बहाल केलं पाहिजे त्या पद्धतीचं लवकरात लवकर शासन निर्णय पारित केलं पाहिजे अन्यथा या महाराष्ट्र राज्यातला बंजारा समाज आता गप्प बसणार नाही आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये मोठ्या स्वरूपाचं आंदोलन येत्या सतरा तारखेला आमच्या बंजारा समाजाच्या वतीनं करण्याचं निश्चित झालेलं आहे ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या पालकमंत्र्याकडे आमच्या समाजाच्या माध्यमातून वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे संबंध जिल्ह्यामध्ये आम्ही निवेदनाच्या माध्यमातून त्यांच्याकडे साहेब या तिन्ही सरकारनं आता विचार केलं पाहिजे आणि आमचं बंजारा समाजाचं आरक्षण एस टी प्रवर्गामध्ये दिलंच पाहिजे एवढी कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शवालाल शवालाल भगवा प्रांत चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका